हॅलो. हॅलो.
सर सर नमस्कार सर.
हां, नमस्कार.
सर मी पत्रकार सतीश राठोड बोलतोय आणि पत्रकार सतीश राठोड बोलतोय आणि क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष.
कोण बोलतंय? हां. हां हां, बोला.
सर, आपल्या कंपनीमध्ये जे सुरक्षा रक्षक आहेत ना, मागील 2 वर्षापासून आपले सदस्य आहेत आणि त्यांचा विषय कानावर येत होता माझा की सुपरवायझर त्रास वगैरे देतात म्हणून.
हां हां. हं, हं.
पण मी विचार केला की तो विषय म्हटलं आता जाऊ दे म्हटलं, आपल्या डिपार्टमेंटचे असं काही एवढं विचार नाही करायचा म्हटलं.
हां हां. हं,
पण तो दिवसेंदिवस वाढत गेलं आणि बोर्डाचा नियम असा आहे, सुरक्षा रक्षकाचं सुरक्षा रक्षकचं त्याचंच काम त्याने करायला पाहिजे.
हं. हां. बरं.
आपण त्याला चहा बनवण्यासाठी सांगू शकत नाही किंवा दुसरा व्यक्ती दुसऱ्या डिपार्टमेंटची व्यक्ती त्यांना बोलेल जो आउटसोर्सिंगचा, तर हे कितपत योग्य आहे साहेब?
हं, हं. हां. नाही, मग एक काम करा, हे जर का जसा युनियनचा त्यांचा हे असेल की चहा बनवायचं नाही वगैरे, तर मग गेली 25 वर्ष ते का बनवतात?
हां हां साहेब ऐका, ते एक कसं असतं, एक माणुसकी या नात्याने ते करत गेले.
हं,
तसं असेल ना, आमच्या कमिशनर साहेबांशी मी बोललेलं आहे,
हं. बरं.
ते रितसर कारवाई करतील संबंधित जे लोक त्यांना चहा बनवायला लावतात ना, संबंधित कारवाई.
बरं.
बघ नाहीला माझं कसं आहे, तुमच्याबद्दल ते पोरं नेहमी सांगतात की साहेब खूप चांगले आहेत HRचे आमचे, पण आमचा सुपरवायझरमुळे आम्हाला त्रास होतो म्हणून.
हां हां. हं, हां.
तुमचं कधीच त्यांनी कंप्लेंट केली नाही साहेब.
मग ते लोक मग ते लोक युनियनमध्ये का जात नाहीत?
माझ्या युनियनचे आहेत ना, आता आता मी पडलोय ना त्यात मी, आणि माझा रेकॉर्ड तुम्ही काढलात ना सर, की मी ज्याही विषयात पडलो ना तो विषय सक्सेस करून दाखवतो सर.
हां. बरं.
आणि विषय काय, आत्ताच तुम्ही जर विचारून घ्या, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जे आहे ना,
हं, हं.
तिथल्या सुरक्षा रक्षकांचा प्रॉब्लेम होता, 1.5 तासामध्ये सॉल्व्ह केला मी. तिथल्या अधिकाऱ्यांना 6 दिवस सुट्टीवर गेले ते अधिकारी,
बरं.
पूर्ण गुलाबराव पाटील साहेबांपर्यंत तो मॅटर गेला होता.
हं, हं.
तर माझं म्हणणं कसं आहे, त्यांनी मला पूर्णपणे सांगितलं की आमचे HR साहेब खूप चांगले आहेत आणि मराठी आहेत आपले.
हं,
तर माझं एक म्हणणं हेच आहे सर, 25 वर्षापासून त्यांनी बनवलं काय, एक त्यांची माणुसकी म्हणावं की त्यांच्यातला चांगलापणा म्हणावं म्हणून त्यांनी केलं.
हं.
तर मला असं वाटतं की तुम्ही त्यांना सहकार्य करावं. बाकीच्या गोष्टी कसं आहे, संघटनेने मध्ये सर कसं आहे, संघटनेने मध्ये पडावं, कोणाचं नुकसान करावं, आम्हाला नाही वाटत कोणाचं नुकसान करायला पाहिजे म्हणून आम्ही.
पण काय करू कसं? नाही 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 नाही, आता तुम्हाला तुम्हाला सगळं सांगतो मी, कारण इथे कसं नाईटला इथे कॅन्टीन फॅसिलिटी नाही आमच्याकडे नाईटला, कारण तेवढी मोठीही नाही आहे कॅन्टीन, एवढं मोठं नाही आहे आपलं ते.
हां हां हां
त्यामुळे कॅन्टीनला फक्त नाईटला जेवढे 15-20 लोक असतात त्यांचे चहा फक्त बनवायचा असतो, ते प्रोडक्शनमध्ये प्रॉडक्ट करत असतात, त्यामुळे त्यांना यायला वेळ मिळत नाही तसं तिकडे.
हम्म, हम्म. नाही ना सर, सर ते कसं तरी मॅनेज करा ना.
त्यामुळे कसं आहे, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
मग ते कसं असतं, आज आज पण तुम्ही त्यांना बोलले की तुम्ही करताय तर तुम्हाला करावं लागेल म्हणून.
अहो तुम्ही ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकून घ्या ना, मी बोलतो ते ऐकून घ्या ना तुम्ही.
हम्म, हम्म,
त्यामुळे ते पहिल्या दिवसापासून जेव्हा मी जॉईन झालो तेव्हापासून बघतोय. मला तर इथे 25-26 वर्ष झाली मला, मी याच कंपनीमध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तेव्हापासून एकाही गार्डचा काही प्रॉब्लेम नव्हता. सगळे लोक स्वखुशीने करत होते.
हम्म,
इनफॅक्ट ते गणपती पण आणतात, ते गणपतीची पण मेहनत तेच करतात सगळे, आपल्या मनाने करतात, आपल्या मनाने करतात ते.
हम्म. हो हो हो, सांगितलं त्यांनी.
तर त्यामुळे आता हे जे नवीन लोक आलेत ना, मला नावं पण माहिती आहेत कोणाची, त्या लोकांचा थोडा प्रॉब्लेम आहे की त्यांना नाही करायचं आहे.
Yes sir, yes sir. हम्म, हम्म. नाही, प्रॉब्लेम काय आहे सर, सेम मॅटर असा मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला सेम मॅटर होतं.
काय प्रॉब्लेम माहिती नाही मला, काय प्रॉब्लेम आहे. आणि कसं आहे माहिती आहे, आणि कसं आहे माहिती आहे, थांबा थांबा थांबा, कसं आहे माहिती आहे का, ते नाही तर ते स्वतःसाठी पण चहा करतात, त्याच्याबरोबर त्यांना त्या 15-20 लोकांचा करायचा आहे, एवढाच प्रॉब्लेम आहे फक्त.
हां, नाही सर, सेम मॅटर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं ते बनवत नव्हते, पण त्यांना हॉटेलवरून आणायला सांगत होते. तुम्ही विचारून बघा, माझे रेकॉर्डिंग बातम्या वगैरे आहेत, तिथं एवढा दणका दिला आहे ना, त्या अधिकाऱ्यांनी माफी मागितली डायरेक्ट.
बरं ठीक आहे, मग ज्याला कोणा पॉसिबल येईल, शक्य नसेल, करायचं नसेल ना, त्यांनी जसं सांगायचं, मग आपण बघू त्याला काहीतरी.
नाही नाही, विषय तो नाही. तुम्ही सांगता की पुन्हा तुमचं तुम्हाला मग इथून काढून टाकू, बदल्या करू, XYZ. साहेब, मंडळाचा असा नियम आहे, एक वेळा तुमच्याकडे आला ना तर तुम्ही त्यांना काढू शकत नाही, ते बेरोजगार करू शकत नाही साहेब तुम्ही त्यांना.
हां हां,
आणि तुमच्याबद्दल ते चांगले सांगतात.
हे नाही ना, अहो नियम मला पण माहिती आहे, नियम पण मलाही माहिती आहे तो.
माझं म्हणणं एवढंच आहे प्रामाणिकपणा की एक तुम्ही मराठी माणूस आहात, तुम्ही रिटायरमेंटला आहेत, थोडेच दिवस बाकी आहेत, 2-4 महिने, त्यात तुम्ही कशाला स्वतःचं वाईट करून घेता, नाव खराब साहेब.
नाही, नाव खराब करत नाही हो मी कशाला माझं नाव खराब करून घेऊ,
अहो ते पोरं हे मॅटर 2 महिन्यापासून मला सांगितलेलं आहे, पण मी दुर्लक्ष करतोय.
माहिती आहे मला.
आणि तुमच्याबद्दल त्यांनी निगेटिव्ह काहीच सांगितलेलं नाही सर, पॉझिटिव्हच सांगितलेलं आहे. आणि तुम्हीच जर त्यांना सहकार्य करत नसाल तर मग कुठेतरी युनियन जर पडली ना साहेब तर
कसं आहे, कसं आहे, मला मला माझ्या कंपनीचं पण बघायला पाहिजे ना. मला थोडी फक्त मी सिक्युरिटीचं बघू शकतो, मला सगळ्यांचंच बघायला लागणार ना.
नाही. आणि बघा ना, मग तुम्ही आउटसोर्सिंगचं तुमचा दुसरा स्टाफ ठेवा ना त्यासाठी.
अहो रात्रीला कॅन्टीनला नाही ठेवू शकत मी.
कंपनी काय छोटी आहे का साहेब, मला सांग, कंपनी छोटी आहे का?
कॅन्टीनसाठी रात्री नाही ठेवू शकत, तेवढी मोठं नाही कॅन्टीन आमचं. तेच तर सांगतो मी.
नाही ना, ठीक, त्यांच्या माणसाला तुम्ही एक नाईटला, माझं म्हणणं काय, त्यांना नाईटला ड्युटी लावा ना सर.
फक्त चहाचाच प्रॉब्लेम आहे, फक्त त्यांना फक्त चहाचाच प्रॉब्लेम आहे ना, बाकी काही प्रॉब्लेम नाही ना.
बाकी ते काय बोलले, आम्हाला काय अडचण नाही. आणि सुपरवायझर वाटेल ते त्यांना बोलतो, वाटेल ते गोष्टी नाही.
ते सुपरवायझर ते तुमचं त्यांना तुमचं तुम्ही बघून घ्या, तुमच्या युनियनमध्ये जाऊन बघून घ्या सुपरवायझर.
त्यांना सस्पेंडसाठी मी कमिशनर साहेबांशी बोललेलो आहे, पत्र पण दिलंय आमच्या संघटनेत आम्ही.
हां ठीक आहे, हां ठीक आहे, मग ते तिकडे होईल त्यांचं काय ते सुपरवायझरचं.
त्यांची चौकशी होणार आणि त्यांना गरीब तरी आम्ही हे ना साहेब, तरी त्यांचा विचार केला आम्ही, म्हटलं यांना जास्त आपण हे नाही करायचं म्हटलं, त्यांचं वय झालेलं आहे म्हटलं, पण ज्या व्यक्तीला काही क ख बाराखडी येत नाही, ABCD येत नाही, त्या व्यक्तीला सुपरवायझर कंपनीने बोलवलंय आणि ते सांगतात की मंडळाचा माझा काही संबंध नाही म्हणून. हॅलो.
हॅलो हॅलो, ऐकतो मी, बोला, मी जेवतोय कारण, बोला.
हा, आणि हा जेवलो असतो तर नंतर बोललो असतो ना सर, काय एवढं.
नाही नको नको, बोला आताच बोला, बोला, काही प्रॉब्लेम नाही.
हा, कसं आहे सर, तुमच्याविषयी मी अजूनही सांगतो, निगेटिव्ह काहीच सांगितलं नाही त्यांनी.
अहो, मी निगेटिव्ह केलंच नाही कोणाचं काय, तर कशाला खोटं सांगेन माझ्याबद्दल?
कारण ते सांगतात आपले साहेब मराठी आहेत आणि नेहमी आम्हाला सहकार्य करतात, पण आपलाच शिक्का खोटा आहे म्हणून ते सांगतात नेहमी मला. आपलाच मंडळाचा सुपरवायझर तो आम्हाला त्रास देतो.
मग ते तो प्रॉब्लेम.
आणि चहाचा विषय कसा आहे साहेब, तुम्ही जर ठरवलं ना एक माणूस तुम्ही मॅनेज करू शकतात.
हां हां.
माझं कहणं कसं आहे, तुम्ही आता HR आहे आणि तुम्हाला वेगळंच XYZ काम दिलं तर तुम्ही करणार का? एक असा विषय असतो ना सर तो.
मग ते मलाही कळत नाही की त्याने हे लिखित मला का नाही सांगितलं, तुमच्याकडे का आले डायरेक्ट?
सर विषय काय आहे साहेब, तुम्ही सगळेजण बोलतात की आम्हाला लिहून द्या, आम्ही चहा बनवणार नाही म्हणून.
हां ना, मग कारण त्यांची इच्छा नाही ना तशी.
सर ह्या कसं शक्य आहे?
म्हणजे बरं बरं, त्याच्यानंतर ते नेऊन दिलं तर तेच मी मॅनेजमेंटला दाखवेन वरती आणि मग त्याच्यावर काहीतरी उपाय होईल ना.
नाही, मी काय करतो, आमच्या संघटनेच्या वतीने पत्रव्यवहार करतो तुम्हाला. नाही, माझं म्हणणं कसं आहे साहेब, तुमच्या त्यांनी सांगितलं मला तुमचे 2 का 3 महिने बाकी आहेत. तर माझं म्हणणं कसं आहे सर प्रामाणिक, या संघटनेच्या भानगडी यांच्यात उगाच तुमचं नाव खराब कशाला शेवट शेवट, यामुळे मी दुर्लक्ष करतो.
मग एक काम करा, मग एक ठीक आहे, ठीक आहे, मग एक काम करा, अजून 4 महिने थांबा, नंतर नंतर बघा काय करायचं ते.
हां.
नंतर कोणी नवीन येईल तर नंतर कोणीतरी नवीन येईलच ना माझ्या जागेवर.
म्हणजे नाही, पण त्यांना चहा वगैरे आजपासून नाही बनवणार. मी तुमच्याशी बोललेलो आहे आणि सगळं रेकॉर्डिंग चालू आहे.
हां, रेकॉर्डिंग असू दे, चालू दे, ठीक आहे. 4 नाही बनवणार ना, हरकत नाही, ठीक आहे.
आणि जर त्यांना चहा बनवायला सांगितलं ना, मग रोहित सर आम्हाला मंडळाच्या वतीने कमिशनर साहेबांना तिथं मी आणू शकतो.
हां हां.
माझी तेवढी ताकद आहे सर.
अहो, ताकदीचा प्रश्न नाही, ते ताकद दाखवायची नाही आपल्याला एकमेकांना. हे काय ताकद दाखवायचा प्रश्नच येत नाही ना इकडे.
साहेब, कालच मी कामगार मंत्री महोदयांशी भेटून आलोय. बातम्या तुम्ही जर बघत असाल ना तर तुम्हाला कळेल.
अहो ठीक आहे, ठीक आहे ना, हरकत नाही.
मी सुरक्षा रक्षकांसाठी स्वतःचा जीव पणाला लावलेला आहे. 19 दिवस अन्नत्याग केला होता साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही, ठीक आहे. मी माझ्या मॅनेजमेंटशी बोलतो, कारण मी निर्णयक्षम अधिकारी नाही आहे इथे, त्यामुळे मला माझ्या मोठ्या मॅनेजमेंटशी बोलायला लागेल.
हा हा. नाही ना,
मी आता ऑन the स्पॉट सांगू शकत नाही काही पण.
आप नाही ना, मॅनेजमेंट कोण आहे त्यांच्याशी माझं बोलणं करून द्या, मग त्यांना आम्ही रिसर नोटीस पाठवतो.
चालेल, ठीक आहे, आधी मला तर बोलू द्या.
नोटीस अशी पाठवणार ना, मग त्यांना अडचण येईल सर बोर्डाच्या नियमाप्रमाणे.
ठीक आहे हो, ठीक आहे, ठीक आहे, का हो, हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही.
कारण तुम्ही आहे ना तिथं माणसाच्या हक्काचं तुम्ही हे करताय, मानहानीचं जेव्हा तिथं पोहोचलं तर ह्युमन राईट्सकडे जाईल हा मॅटर.
ठीक आहे, ठीक आहे. जे काय असेल ते, जे काय असेल ते हक्कानी, जे काय हक्कानी असेल ते होईल, फक्त मला मला मॅनेजमेंटशी बोलू दे माझ्या.
मग तुम्हाला वाटतं का आम्ही ह्युमन राईट्सकडे जावं म्हणून,
काय
मानव अधिकाराकडे जावं म्हणून वाटतं का तुम्हाला आयोगाकडे?
मला कळलं ना, काय बोलला तुम्ही, परत नाही कळलं मला.
की मानव, हे बघा, ज्या व्यक्तीला जे काम दिलंय त्याच्या विरोधात सगळं गोष्टी चालू आहेत, त्याच्या अधिकाराचं खनन होतंय, अधिकाराचं हनन होतंय, लक्षात घ्या.
बरं ठीक आहे, मला मग परत परत एकदा सांगतो, मला आधी माझ्या मॅनेजमेंटशी बोलू दे, मग आपण बोलूया त्याच्यावर. म्हणजे काय असेल ते होईल.
मॅनेजमेंट काय याचा अर्थ तुम्हीच बघतात ना साहेब तिथं.
अहो, मी तुम्हाला परत सांगतो, मी निर्लक्षम अधिकारी नाही आहे.
हा हा.
निर्लक्षम अधिकारी दुसरे आहेत, त्यांना मला सांगायला लागेल, त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे, मला नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही, पण चहा जर बनवायला लावलं ना साहेब, युनियनचा विषय आहे, तुम्हाला माहिती आहे युनियनचा विषय कसा असतो. आणि नियमानुसार हे बी सांगतो, तुम्ही एकही सुरक्षा रक्षक तिथून काढू शकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, हरकत नाही, मी मला आधी बोलू दे.
फक्त एक प्रामाणिक एक मत आहे माझं की तुम्ही योग्य तो निर्णय घ्याल ही अपेक्षा आहे. नाहीतर मग नाईलाज तर आम्हाला त्या मॅटरमध्ये पडावं लागेल, मग बऱ्याच भानगडी होतील सर.
हां ठीक आहे, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, हरकत चालेल, बरं, हां.
ओके सर, धन्यवाद. अपेक्षा करतो तुम्ही सहकार्य.
हॅलो.
हां, नमस्कार राठोड साहेब.
हा नमस्कार साहेब, बोला ना.
हां सर, मी सुरक्षा रक्षक बोलतोय अंबरनाथ अथेना कंपनीमधून.
हा बोला ना साहेब.
सर, आमचा ते प्रॉब्लेम होता तुम्हाला सांगितलेला. तर आम्हाला इथे कंपनीमध्ये चाय वगैरे बनवायला लागायचा त्यांचं.
हो हो. हा साहेब, किती वर्षापासून हा प्रकार चालू होता?
हां, कमी करून आता 22 ते 24 वर्षापासून चालू होतं आमचं, म्हणजे 22-23 वर्षापासून.
25 वर्षापासून चालू होता बोलले ना ते.
हां हां.
आणि आता मग मी हा हा
तर ते ते बोलले आता तुम्हालाच करावं लागेल, तुम्ही पहिल्यापासून बनवत होते आणि कॅन्टीन प्रायव्हेटची आहे ती, तरी पण ते आता दबावापोटी आम्हाला करायला लावत होते.
हा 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 हा
आता आम्ही इतक्या वर्षी केलं, आता नोकरीची आम्हाला गरज होती म्हणून, असं आहे, मजबुरी म्हणून आम्ही करत होतो.
हा हा
पण त्यांना आता नंतर तेव्हा कामगार कमी होते, आता कंपनी मोठी झाली, कामगार पण भरपूर वाढले आणि मग ते लोक आमचा दबाव टाकून आम्हाला ते करावं लागत होते, ते करावंच लागेल म्हणून.
हो हो. हा हा. अच्छा.
हां, पण ते आता मग आम्ही आमचा प्रश्न तुमच्याकडे मांडला, तुमचा एक कॉल आला तर तुमचा लगेच एक कॉलमध्ये साहेबांनी म्हणजे हां मान्य केलं तुमचं.
हम्म हम्म हम्म. नाही, HR साहेबांना मी स्पष्टच बोललो होतो, साहेब आम्ही कोणाचं नुकसान नाही करत आणि जर समजा उगाचच जर आमच्या सुरक्षारक्षक बांधवांना जर त्रास होत असेल तर आम्ही असं आहे, आता आम्ही सगळ्यांसाठीच काम करतो, पण आम्ही आमच्या त्यातल्या त्यात आमच्या संघटनेच्या सदस्यांना त्रास होत असेल तर आम्ही मॅनेजमेंटची पण पंगा घेऊ शकतो.
तर आजपासून हो येस. हो हां. हो येस. हो
आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही कायद्याने कामगारांच्या बाजूने आम्ही लढत असतो.
हो
बरोबर.
हो
त्यामुळे तुम्हाला आजपासून मी स्पष्टच ताकीद दिली होती, आजपासून आमचे सुरक्षा रक्षक बांधव चहा बनवणार नाहीत.
नाही.
ते मला बोलले, मॅनेजमेंटशी बोललो, म्हटलं मॅनेजमेंट कोण आहे त्यांना माझ्याशी बोलणं करून द्या म्हटलं मॅनेजमेंटचं, मग कसं भिडायचं मी बघतो म्हटलं तो.
हां. बरोबर.
हो, त्यांनी मान्य केलं त्यांनी आणि आता जाताना आम्हाला सांगितलं की ठीक आहे, हां, चहा बंद झालाय, ते माणसं येतील त्यांना तर तुम्ही सांगा कसं काय करायचं, तुम्ही आता इतके वर्ष करत होते, त्यांचा नवीन माणूस येईल तर त्याला सांगा त्याच्याकडनं करून, फक्त तो
त्याच्यात बंद झाला तुमचा. हां, म्हणजे हां. हां. आता
काही अडचण नाही, फक्त एवढंच आहे, एक आपल्या संघटना, तुम्ही क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटना जी 1987 पासून चालू आहे आणि आज आपण त्या संघटनेमध्ये सहभाग करून पूर्ण महाराष्ट्रभर काम करतोय.
कराल, तुम्ही काय करू नका. हो
फक्त
हो
बरोबर.
एवढंच एक तुमचं प्रामाणिकपणाने तुम्ही काम करा आणि आपल्या संघटना किंवा माझं किंवा आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं नाव कुठं खराब होणार नाही त्याची काळजी घ्या फक्त.
येस. हां.
हो.
खूप खूप धन्यवाद तुमचं साहेब, तुम्ही आम्हाला सपोर्ट करून लगेच रिझल्ट आम्हाला भेटला त्याचा.
आणि साहेब तुम्हाला कधी काही अडीअडचण असेल, मी तर बोलतो ना, मला तुम्ही रात्री कधी कॉल केलात ना, कधी कसं असतं मी कामात असेल ना तर कधी कॉल नाही उचलत, पण मग एक प्रामाणिकपणा सांगतो, जो व्यक्ती आपल्याशी प्रामाणिकपणे आहे त्याच्याशी आपण आहे ना कधीही कोणालाही भिडू शकतो.
हां. हां. येस. हां. हां.
आपल्याला पर्वा नाही साहेब,
बरोबर हो. हो.
आपल्याला भीती नाही की आपलं काय होईल. आपण हेच विचार करतो आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांचं चांगलं व्हावं.
हां.
आणि कसं आहे साहेब,
हो. हं.
तुमचं जर चांगलं झालं, हे बघा तुम्ही पण एक परिवार चालवता, तुमच्या घरात पण सदस्य आहे आणि कसं असतं कामावरचा जो टेन्शन असतो ना, बऱ्याच वेळा काय होतं कामावरचं टेन्शन घरी काढलं जातं, स्ट्रेस असतो.
हां. येस. हो सर. हां.
मग त्यामुळे मला वाटतं ना की माझ्या सुरक्षा रक्षकांचा बांधवाचा एकाची अडचण किंवा एकाचा प्रॉब्लेम तो एकाचा नाहीये, त्याच्या पूर्ण परिवाराचा आहे आणि पूर्ण परिवाराचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्यासाठी बसलोय.
बरोबर. सर. येस, येस. बरोबर सर. हां, बरोबर सर.
आणि भले आजची परिस्थिती अशी, भले काही जण आपल्या संघटनेचे सभासद पण नाहीये साहेब, ते पण दाद मागतात आपल्याकडे, पण तेही प्रकरण आपण निवाडा करतो, त्यांना सहकार्य करतो.
हां. हां.
पण आपली एकच एक प्रामाणिक माझी एक सगळ्या सुरक्षा रक्षक बांधवांना सांगायचं आहे की तुम्ही जर माझ्याकडून जर अपेक्षा करतात की मी तुम्हाला
हां. हां. येस.
बरोबर.
न्याय द्यावा, तर तुम्ही रीतसर आमच्या संघटनेचे सभासद व्हा ना.
नाही द्यावं.
कारण की आम्हाला पण काही वेळा असं होतं की सरकारकडून विचारलं जातं, जर संबंधित व्यक्ती तुमच्या संघटनेचा नाहीये मग तुम्ही का गोंधळ घालताय, किंवा संबंधित व्यक्ती दुसऱ्या संघटनेचा आहे आणि तुम्ही का लढतायत.
हां. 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 राइट, बरोबर.
आम्हाला बऱ्याच अडीअडचणी येतात साहेब. त्यामुळे मी सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही आधी आमच्या संघटनेचे सभासद व्हा, सदस्य व्हा.
बरोबर. हं. बरोबर. हो.
आणि कसं आहे, नियमानुसार जे तुमच्याकडून जी फी असते नियमानुसारच घेतली जाते किंवा जास्त नाही, काहीच नाही.
नाही, नाही, बरोबर. नाही, हां.
पण एक कसं आहे, नियमानुसार जो आपण संस्था रजिस्ट्रेशन करतो, नियमानुसार जो आपण पुढच्या नोंदणी करतो, त्या ठिकाणी आपण जे काही लिहून दिलेलं असतं त्याप्रमाणेच ती फी घेतली जाते.
हां.
आणि आज बघायला गेलं ना साहेब, आजच्या घडीला आपण एवढं फिरतो, महागाई एवढी वाढली आहे ना, तर संस्थेचा तो पैसा तो खर्च होऊनच जातो, पण आपल्या स्वतःच्या खिशातून पैसा खर्च होतो साहेब, इकडे फिर तिकडे फिर.
राइट, बरोबर. हां. हां. हो, हो. बरोबर. खर्च करावा लागतो.
पण तरी आपण कधीही कोणाकडून अपेक्षा नाही करत.
हो, हो.
आणि बरेच असे लोक आहेत की कोणाचं जर काम केलं ना की खुशीने मागतात, पण आपलं तसा विषय नाही सर, खुशीने नाही आणि कसंच काही नाही.
हं. हो, हो. स्वखुशीने. हां. हां. तसंच नाही.
आपण फक्त प्रामाणिकपणाने काम करतो.
बरोबर.
फक्त एकच अपेक्षा असते की ह्या तुमच्या भावाला जर कधी भविष्यात अडचण आली, आता तुमच्या भावाला काय अडचण येणार आहे, कोणीतरी मला त्रास देणं, कोणीतरी धमक्या देणं, त्यावेळेस तुम्ही माझ्या पाठीशी राहावं हीच अपेक्षा.
निस्वार्थपणे. हं. हो. हो. हं. धमकी देणं. हो. Yes, yes.
कारण एक वेळा मी अनुभव घेतला, पूर्ण महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक बांधवांसाठी लढलो आणि खूप काही मी 19 दिवस अन्नत्याग केला, 11 दिवस पाणी सोडलं होतं.
हां. हां. हां.
मी मरता मरता वाचलो साहेब.
हां.
एक वर्षभर स्वतःच्या स्वखर्चाने 5-5 हजाराच्या गोळ्या खाल्लेत मी, औषधे खाल्लेत.
हं. बरोबर सर. हो.
खूप वाईट दिवस आले होते.
हां.
पण कसं आहे, त्यावेळेस मला
हं.
किंचित माझे सहकारी होते जवळचे, त्यांनी सहकार्य केलं, पण पूर्ण महाराष्ट्राची सुरक्षा रक्षक बांधवांसाठी मी लढलो ना, मी माझ्यासाठी नाही लढलो.
हां, हां. हां, बरोबर.
तर त्यापैकी कोणीच मला सहकार्य केलं नाही.
हो.
त्या गोष्टीची मला कुठेतरी दुःख होतो, खंत वाटते.
सांगताय. हां, हां.
पण त्याही पलीकडे मला जर फोन आला तर मी तरी सहकार्य करतो.
हं.
तुम्ही पहिल्यांदा मला कॉल केला होता, त्यावेळेस तुम्ही काय बोललेले की साहेब असं असं आहे, पण मी तुम्हाला उत्तर तुमच्याशी बोललो व्यवस्थित, ठीक आहे, मदत करतो.
हो. हं. बरोबर. येस, येस. हो.
पण मी काय बोललो, साहेब ज्या वेळेस मला जीव मारण्याच्या धमकी बऱ्याच गोष्टी झाल्या त्यावेळेस तुम्ही का सहकार्य केलं नाही हो? मी तुमच्याकडून पैसा मागत नव्हतो, पण तरी तुम्ही सांगितलं साहेब काही प्रॉब्लेम नाही, ह्यानंतर कधी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
बरोबर. हो.
आणि मला काय पैशाची आवश्यकता नाही साहेब, फक्त दोन गोष्टी प्रेमाने बोलावं.
बरोबर. बरोबर, हो.
आणि आज तुमचाच विषय नाही, आधी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे जे आपले बांधव आहेत त्यांचा विषय आपण मार्गी लावला, तब्बल 1.5 तासामध्ये मार्गी लावला तो विषय.
हां. हं. येस. हं.
आणि तुमचा बी विषय तसाच आहे, अर्धा एक तासामध्ये तुमचा मार्गी लावलाय आपण.
तसा, तसा. हो, हो. बरोबर, बरोबर.
हा,
लगेच <unintelligible> बरोबर, बरोबर.
आणि संबंधित जे सुरक्षा रक्षक तुम्हाला त्रास देत, सॉरी आपले सुपरवायझर त्रास देतात, त्यांच्यासाठी पण आपण मंडळामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे.
बरोबर. हां. हां. येस. हां.
लवकरच संबंधित सुपरवायझरवर कारवाई होणार आहे, कारण की त्याने जे तुम्हाला त्रास देणं सुरू केलं होतं, कारण की मॅनेजमेंटचं काय, अधिकारी कधी कधी काही कंप्लेंट असायचे ते तुम्हाला समजून घ्यायचे, पण हे आपले जे सुपरवायझर आहेत ते तुम्हाला त्रास द्यायचे, बरोबर?
बरोबर. हां. हं. ते हो, हो. बरोबर आहे.
त्यांना पण आता मंडळामध्ये बोलवलं जाईल, त्यांना पण नोटीस जाईल आणि तुमच्या सगळ्यांना बोलवलं जाईल आणि त्यात तुमचा निवाडा होणारच आहे.
हां.
पण त्याआधी आपला मुख्य चहाचा विषय होता, सुरक्षा रक्षक हा तिथले जे कामगार आहे, अधिकारी आहेत आणि पूर्ण कंपनी प्रॉपर्टीच्या जी मालमत्ता आहे त्याच्या सुरक्षा कशी करावी त्यासाठी आहे की बलकी ते वेटर नाही आहेत.
बरोबर. Yes, yes. हो. हां. बरं. हां. बरोबर आहे. हो. बरोबर.
आणि जर आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना कोणी जर वेटर बनवत असेल तर पुढचा माणूस, त्या माणसाला आपण काय बनवू शकतो याचा विचार कोणी करू शकत नाही.
हां. हं. बरोबर आहे साहेब.
तर तुम्ही काळजी करू नका, मी नेहमी तुमच्या सोबतच आहे. अजून काही असेल तर मला
हां. हो.
हां.
निसंकोचपणे कधीही सांगा, काही प्रॉब्लेम नाही साहेब.
हो, हो.
हो
हो.
हो.
खूप खूप धन्यवाद साहेब तुमचे.
हो,
खरंच खूप सपोर्ट केलात आम्हाला.
धन्यवाद. असंच सहकार्य करत राहा.
नाही
आम्ही तुमच्या पाठीशी आहेत.
आम्ही पण पाठीशी आहेत.
साहेब, कसं आहे, दोनच गोष्टी असतात.
हं. हां.
साहेब बरे आहात का, साहेब काय चाललंय, ह्याच गोष्टीचा भुका असतो माणूस.
बरोबर. बस, बस. हां.
हो, तेच.
बरोबर आहे.
हा, दुसरं काहीच नको आयुष्यात. कसं आहे साहेब, आयुष्यात एक वेळ असा होता की मी खूप चांगले चांगले काम करायचो.
हां.
ज्या वेळेस सुरक्षा रक्षक मंडळामध्ये 4,500 पगार होतं, म्हणजे 2012 किंवा 11च्या आसपास काही असेल, बरोबर, त्यावेळेस साहेब मी 30,000 रुपये कमवायचो.
हां. हं. हं. हो. हां, हां, हां. हां.
पण त्यावेळेसही मला ही सवय होती की समाजसेवा करण्याची.
हं.
समाजसेवा मी आजपासून नाही करत आहे, समाजसेवा ही मी लहानपणापासूनच करतोय.
अरे वाह!
मला आठवतंय माझ्या गावामध्ये बऱ्याच वेळा असं व्हायचं की काही वयस्कर लोक असं तिकडून यायचे असं शेतातून, तर त्यांच्या डोक्यावर असं भार असायचा ना, वजन असायचं ना, मी माझ्या डोक्यावर घेऊन त्यांना घरापर्यंत पोचवायचो.
हं. हां.
तर तेव्हापासून लहानपणापासूनच ती आपल्याला संस्कार आहेत, आपल्या आईवडिलांचे जे संस्कार आहेत ना, त्या संस्काराप्रमाणे आपण काम करतोय साहेब.
बरोबर. बरोबर. हां. नाही, बरोबर.
कधी आपण कोणाकडून पैशाची अपेक्षा नाही करत आणि करणारही नाही.
हां.
आपण फक्त हेच विचार करतो की आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांना जो कोणी असेल आणि जो व्यक्ती त्यांना मदत करू शकत नाही आणि कुठेही ते थकलेत, कोणीच मदत करत नाही, त्यावेळेस फक्त एक क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटना आणि संघटनेचे आमचे पदाधिकारी आणि सतीश राठोड हे नेहमी खंबीरपणे तुमच्या पाठीशी राहणार साहेब.
हां. हं. हं. हां. हं. हो, खंबीर उभे असतात. हो, हो, हो. ठीक आहे.
चालेल, काळजी घ्या, काही प्रॉब्लेम नाही साहेब.
हो.
हो, ओके.
ओके, धन्यवाद साहेब.